नमस्कार मित्रांनो, पुन्हा राजाची गतुराणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता कबीर आणि गुंजा घरी आलेले असतात. तेव्हा वरतून मृण्मयी डोकावून ते काय बोलतात हे सर्व ऐकत असते. तेव्हा इथे आता कबीर गुंजाला म्हणत असतो, गुंजा उगच का हट्ट करून तुम्हाला घरी आणलंय? तेव्हा गुंजा म्हणते, साहेबा काय झालंय? तेव्हा कबीर म्हणतो, मला ना अजिबात घरात जाण्याची इच्छासुद्धा नाहीये, मला का आणलंय तू घरी? तेव्हा गुंजा बोलते, मला एक सांगा साहेबा, मृण्मयीताई लग्नाच्या आधी तुमच्या मैत्रीण होत्या ना? तेव्हा कबीर म्हणतो हो. तर गुंजा बोलते, मग असेच भांडायचे का तुम्ही त्यांच्याशी? तेव्हा कबीर म्हणतो नाही, तेव्हा ती सेन्सिबल होती, म्हणजे हुशार वागायची, आता नाही वागत. तेव्हा लगेच गुंजा बोलते, मी पण तुमची मैत्रीण आहे ना, मग उद्या जर मी भांडले तर कुठे चालताल? हे घर सोडून जाताल का तुम्ही? अहो साहेबा, नवरा बायकोचे भांडणं होतच असतात, बायको भांडली तरी चालतंय, पण नवऱ्याने भांडलं तर कसं चालेल बरं? कुठे जाणार आहे नवरा घर सोडून? त्यामुळे असं काहीही करू नका. तेव्हा कबीर म्हणतो, ती दुसरं काहीही बोलली असती ना तरी चाललं असतं, पण तिने माझ्या कॅरेक्टरवरती संशय घेतला नाही याचा मला खूप राग आलेला आहे गुंजा. तेव्हा गुंजा म्हणते, साहेबा प्रेमात असंच असतंय. अहो लेकराच्या जन्माच्या वेळी आईला किती सोसावा लागतो त्रास माहिती आहे ना? त्या लेकराला मोठं करावं लागतं, खाऊ प्यावं खावं लागतं आणि मगच तर त्या लेकराचं प्रेम मिळतंय ना. त्यामुळे समजलं ना मला काय म्हणायचंय ते, पटतंय का तुम्हाला? तेव्हा कबीर म्हणतो, thank you Gunja आणि गुड नाईट. लगेच कबीर आतमध्ये जायला निघतो. तेव्हा गुंजा म्हणते, साहेबा हे घ्या तुमचं जर्किंग, पुण्यांदा कुणाचा उगाच गैरसमज व्हायला नको, ज्याच्या त्याच्या वस्तू ज्याच्या त्याच्या जवळच असायला हव्या. आता कबीर ते जर्किंग हातात घेतो आणि आतमध्ये निघून जातो. तर मृण्मयीने हे सर्व वरतून बघितलेलं असतं आणि त्या दोघांचं बोलणंही ऐकलेलं असतं. तेव्हा मृण्मयी म्हणते, सॉरी कबीर, मी चुकले, मी उगाच तुझ्यावरती संशय घेतला, पण आता मी तुला प्रॉमिस करते, इथून पुढे मी असा तुला हर्ट कधीही करणार नाही. आता मृण्मयी लगेच मायाला कॉल करते. तर इथे माया म्हणते, एवढ्या रात्री मृण्मयीचा कॉल? लगेच ती उचलते आणि म्हणते, काय झाले मृण्मयी? तेव्हा मृण्मयी म्हणते, मम्मा मला सगळं कन्फर्म झालंय. तेव्हा माया म्हणते, काय नेमकं म्हणायचंय तुला? तेव्हा लगेच मृण्मयी बोलते, अगं गुंजा आणि कबीरचं नातं काय आहे ना हे सगळं मला कळलंय, ते दोघे एकमेकांचे फक्त मित्र आहेत आणि तो तुझा अंगद तुला फसवतोय, खोटं सांगतोय, उगाचच तुझ्यामुळे माझ्या घरात भांडणं सुरू झाली. तिथे मी कबीरशी किती भांडले तुला माहिती आहे? तेव्हा माया बोलते, अगं तू एवढी कशी खात्रीशीर सांगू शकते? तेव्हा मृण्मयी बोलते, मी त्यांचं सगळं बोलणं ऐकले. तेव्हा लगेच माया म्हणते, तुझ्यासमोर ते असंच बोलणार ना तुला फसवण्यासाठी. तर लगेच मृण्मयी म्हणते, अगं मम्मा मी त्यांचं बोलणं चोरून ऐकले, त्यांना माहीत पण नव्हतं मी इथे होते म्हणून, आणि ते एकांतात बोलत होते, एकांतात माणूस कधीही खोटं बोलत नाही, त्यामुळे मला आता समजलंय त्या दोघांमध्ये फक्त मैत्रीचंच नातं आहे. तेव्हा माया बोलते, अगं मृण्मयी माणसाचे डोळे आणि कान नेहमी धोका देत असतात बरं का, विश्वास ठेवू नको. तेव्हा मृण्मयी म्हणते, अशाने ते जगात विश्वासच उरणार नाही मम्मा.
आणि आज बाबांनी तुला सर्वांसमोर मारलं, मला खूप वाईट वाटलं, पण तू एका गोष्टीवरून सगळ्यांना चुकीचं नाही ठरवू शकत मम्मा. तुला माझा संसार मोडायचाच आहे का असं मला वाटतंय ना, तेव्हा त्यामुळे प्लीज उद्या तू ये इथे संक्रांतीला आणि सर्वांची माफी माग. तेव्हा माया भडकते आणि म्हणते, नाही तू मला त्या कबीरची माफी मागायला सांगते, शक्यच नाही, मी माफी मागणार नाही. तेव्हा लगेच मृण्मयी बोलते, अगं नको माफी मागू, यात सगळी चूक जास्त माझीच आहे, पण निदान येऊन तिळगुळ तरी देशील आणि गोड बोलशील, प्लीज सगळ्यांबरोबर ये उद्या, असे म्हणून आता मृण्मयी फोन ठेवते. तेव्हा माया म्हणते, नाही नाही असं नाही करू शकत मृण्मयी, माझ्याशी असं बोलते, मी का माफी मागू त्यांची, मला ना या अंगदचा छडा लावावाच लागेल. अंगदने खरंच मला गंडवलं तर नसेल ना, माझ्या संशयाचा यानेच तर फायदा नाही घेतला ना? नाही नाही, माझा अंदाज असा चुकूच शकत नाहीये. सगळ्यात आधी मला या अंगदला शोधावं लागेल आणि मगच काय ते ठरवावं लागेल, असे आता मायाने ठरवलेले असते. त्यानंतर इथे गुंजा आता तिच्या रूममध्ये येते आणि तिच्या पिशवीतून तिने देवी आईची नवीन मूर्ती बनवलेली असते, ती काढून ते देवाऱ्यात ठेवत असते आणि म्हणत असते, एवढ्या सगळ्या घाई गडबडीत माझी देवी आई डोंगरवाडीलाच विसरली, त्यामुळे मी आज नवीन मूर्ती बनवली आहे, असे म्हणून आता ती देवासमोर दिवा लावते आणि देवाला नमस्कार करते. तेव्हा आता ती त्या पिशवीतून तिने संक्रांतीच्या पूजेला सुवासिनींचं सर्व काही सामान आणलेलं असतं, सुगडं, त्यात भरणाऱ्या सर्व वस्तू, सर्व काही आणलेलं असतं. तेव्हा आता ती सर्व त्या पिशवीतून काढते आणि ताटात पूजेचं सर्व सामान मांडत असते. तेव्हा ती देवी आईला म्हणते, देवी आई तुला तर ठाव आहे ना, लग्नानंतर माझी पहिली संक्रांत आहे, डोंगरवाडीला आज नवरोबाला पुजतात, सर्व काही पूजा करतात, पण इथं मी हे सगळं उघडपणे नाही करू शकत, काय करणार, पण तुझ्यापासून काय बी लपू शकत नाही, त्यामुळे जे काय असेल त्याला गोड मानून घे, मी आता माझी पूजा इथेच सुरू करते, असे म्हणून आता गुंजा ते सर्व सामान सजवत असते. त्यानंतर आता ती हळदी कुंकवाचं घेते आणि तिच्या कपाळाला हळदी कुंकू लावत असते आणि म्हणत असते, आज माझी पहिली संक्रांत आहे. तेवढ्यात मधू येते आणि मधू हे सर्व बघते. तेव्हा लगेच मधू गुंजाला विचारते, अगं गुंजा काय करतेस तू, हे सगळं काय चालू आहे? तेव्हा गुंजा म्हणते ते मी. तेव्हा लगेच मधू म्हणते, अगं बोल ना, मी काय विचारते, हे काय चालू आहे तुझं? तेव्हा गुंजा बोलते, मी ना पूजेची तयारी करत होते. मधू म्हणते, हो पण हे सगळं तू का करते? तेव्हा गुंजा म्हणते, मी हे मृण्मयी ताईंसाठी करते. मधू म्हणते, हे सगळं तू मृण्मयीसाठी करते आणि हे सगळं बाजारात आणायला तू गेली होती का? का गेली? ते हाताला किती त्रास होईल बरं, इथे आम्ही आहोत ना, आणि मृण्मयीला कधी सवय लागेल याची, सगळं असं तिला आयतं दिल्यानंतर तिला कधी कळेल? आणि हे बघ, गुंजा असे कामं करत जाऊ नको आणि आता तशीही तू पूजा मांडली आहेस मृण्मयीसाठी तर मी बाहेर घेऊन जाते, असे म्हणून आता मधू ते पूजेचं ताट बाहेर घेऊन जाते. तेव्हा लगेच गुंजा देवी आईला बोलते, देवी आई माझी पूजा तर अर्धीच राहिली, काय असेल ते सांभाळून घे ग बाई. त्यानंतर इथे आता मायाने अंगदला पकडून आणायला सांगितलेलं असतं. तेव्हा ती अंगदला म्हणत असते, तू जे फोटो पाठवले होते ना ते डाउनलोड झालेलेच नाही, आत्ताच्या आत्ता मला सगळे फोटो हवेत अंगद. तर इथे अंगद म्हणत असतो, मॅडम तुम्ही दिलेले पैसे परत घ्या हवं तर, पण मला हे काम नाही करायचं, हे घ्या, हे चाळीस हजार रुपये आहे, मी दहा हजार नंतर देईल. तेव्हा माया म्हणते, मला फोटो हवेत अंगद, एवढंच मला माहिती आहे. तेव्हा अंगद म्हणतो, ते परत नाही मिळणार, कारण माझे ते लॅपटॉप ते सर्व काही हरवलेलं आहे. तेव्हा माया म्हणते, मला डबल क्रॉस करतोय तू, तुझं सामान हरवलं तर पोलिसांना कंप्लेंट दिली का तू? तेव्हा अंगद म्हणतो, मॅडम विश्वास ठेवा माझ्यावर, तुमच्या कामाचं असं काहीच नव्हतं त्यात, आणि कबीर सरपोतदार खरंच हा खूप चांगला माणूस आहे, भला माणूस आहे, उगाच तुम्ही तुमचा वेळ वाया घालवताय. आता मात्र माया लगेच तिच्या माणसांना अंगदला मारायला सांगते. तेव्हा लगेच अंगद म्हणत असतो, मॅडम प्लीज माझं ऐका, कबीर सरपोतदार हा खूप भला माणूस आहे. आता मात्र मायाला खूप राग येतो. तेव्हा लगेच माया म्हणते, शटअप, मी काय तुला त्या कबीर सरपोतदारचं सर्टिफिकेट नाही मागत आहे, आणि घेऊन जा याला आणि लांब तिकडे जाऊन बाहेर फेकून द्या, उगाच माझ्या डोक्यात जातोय तो. आता काय हा शिकवणार आहे का मला कबीर सरपोतदार भला माणूस आहे ते? नाही नाही नाही, असा कुठला माणूस आहे तो, चार दिवस बाहेर मुलीबरोबर राहतो एखाद्या? नाही नाही, कबीर सरपोतदार चांगला माणूस असूच शकत नाही, असे आता माया बडबडत असते. तर सर्वेशने हे सर्व बघितलेले असते. तेव्हा सर्वेश लगेच खाली येतो आणि म्हणतो, माया का त्या कबीरच्या मागे लागलीस का? अगं त्यामुळे आपल्या मृण्मयीचा संसार मोडेल, त्याचीच हेडसोड होणार आहे संसाराची त्यांच्या, प्लीज असं नको करू माया. त्यानंतर माया काही न बोलता गप्प बसलेली असते. तर इथे आता डोंगरवाडीत बाबळी पोस्टमनची वाट बघत असते आणि म्हणत असते, भाऊ आज खरंच खूप उशीर झाला ना, मला गुंजीला फोन लावायचा आहे. लगेच ते दादा बोलतात, हो हो घ्या फोन, आज भरपूर वेळ आहे, तुम्हाला जेवढं बोलायचं आहे ना तेवढं बोलून घ्या. मग आता इथे बाबळी लगेच कबीरला फोन लावते. आता कबीर फोन उचलतो तेव्हा बाबळी म्हणते, हॅलो मी गुंजाची आई बोलते. तेव्हा कबीर म्हणतो, हो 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 बोला ना. तेव्हा लगेच बाबळी विचारते, गुंजा कशी हाय, बरी हाय ना? तेव्हा कबीर म्हणतो, हो हो अतिउत्तम आहे ती आता, आणि मी तुम्हाला परवाच कळवलं होतं ना. तेव्हा बाबळी म्हणते, जावई बापू मला ना तुमच्याकडे ना टाईम नसतो, पण तुम्हाला जेवढा टाईम मिळेल ना त्यावेळेस प्लीज तुम्ही मला गुंजाला फोन लावून द्याल का? तेव्हा कबीर म्हणतो, हो हो हो, कालच हॉस्पिटलमधून घरी आलोय आम्ही, आणि तुम्हाला बोलायचं आहे का गुंजाबरोबर? तेव्हा बाबळी म्हणते, नाही नको.
तुम्ही तिच्यासोबत आहात ना, यापेक्षा दुसरी काहीही काळजी नाही आहे मला. खरंच त्या दिवशी एवढी गोळी लागली असतानाही धडपड करून तुम्ही तिला हॉस्पिटलला नेलं. पण मला एक सांगायचं होतं, इथे आमच्या गा गावात संक्रांतीला जावयाला वाण देतात, धागा बांधायला देतात हातात. त्यामुळे आयुष्यभर जावई आणि लेकीची साथ कधी बी सुटत नाही. तेव्हा लगेच कबीर म्हणतो, कशाला करता हे सगळं? तेव्हा बाबळी म्हणते, पाठवते ना मी, नाही म्हणू नका. आधीच खूप संकट मागे लागली आहेत, त्यामुळे माझ्या गुंजीसाठी तरी प्लीज बांधा ना तेवढा हातात धागा, गोड मानून घ्या ना. तेव्हा आता कबीरही नाही म्हणू शकत नसतो. तेव्हा बाबळी बोलते, जावई पाठवू ना मग धागा. तर लगेच कबीर म्हणतो, हो हो ठीक आहे, द्या पाठवून. असे म्हणून आता कबीरही फोन ठेवतो. इथे मात्र बाबळी खुशच झालेली असते. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, मृण्मयी कबीरला संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ देत असते आणि म्हणत असते, इथून पुढे गैरसमजांना मी जागा कधीही देणार नाही, आता आपल्यात कधीही वाद होणार नाही. तेव्हा लगेच ती कबीरच्या हातात तिळगुळ देत असते आणि म्हणते, तिळगुळ घे आणि गोड बोल, तिळगुळ सांडू नको, माझ्याशी भांडू नको. तेवढ्या तिथे आता गुंजाला हाताला चटका बसतो, ती जोरात ओरडते, आई ग. कबीर आता ते तिळगुळ हातातले सोडून धावतच गुंजाच्या हाताला चटका बसला म्हणून पळत जातो आणि गुंजाच्या हातावरती फुंकर मारत असतो. तर इथे मृण्मयीचं लक्ष जातं, कबीरच्या हातातील सर्व तिळगुळ खाली सांडलेले असते. आता मात्र मृण्मयीला खूपच राग येतो. कबीर प्रेमाने गुंजाच्या हातावरती फुंकर मारत असतो. तर इथे मृण्मयी तिळगुळाचं जे ताट भरलेलं हातात असतं ना, ते जोरात खाली आदळून फेकून देते. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा.